स्वागत करते Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत समूहदर्शक शब्द, जे कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. 1. आंब्यांच्या झाडांची राई. 2. प्रश्नपत्रिकांचा संच. 3. उंटांचा लमनांचा तांडा. 4. पालेभाज्यांची गड्डी किंवा जुळी. 5. पोत्यांची नोटांची थप्पी. 6. करवंदांची जाळी. 7. फुलझाडांचा ताटवा. 8. खेळाडूंचा संघ. 9. भाकऱ्यांची रुपयांची चवड. 10. गवताचा भारा. 11. यात्रेकरूंची जत्रा. 12. जहाजांचा काफिला. 13. वाद्यांचा वृंद. 14. द्राक्षांचा घड किंवा घोस. 15. माणसांचा जमाव. 16. नोटांचे पुडके. 17. मेंढ्यांचा कळप. 18. वेलींचा कुंज. 19. हरिणांचा कळप. 20. पक्ष्यांचा थवा. 21. उपकरणांचा संच. 22. प्रवाशांची झुंबड. 23. पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा. 24. केळ्यांचा घड. 25. फळांचा घोस. 26. किल्ल्यांचा जुडगा. 27. बांबूचे बेट. 28. गुरांचा कळप. 29. महिलांचे मंडळ. 30. चोरांची दरोडेखोरांची टोळी. 31. वस्तूंचा संच. 32. तारकांचा पुंज.
33 विद्यार्थ्यांचा गट. 34 धान्यांची रास. 35 मुंग्यांची रांग. 36 नारळाचा ढीग. 37 हत्तींचा कळप. 38 सैनिकांचे पथक किंवा तुकडी किंवा फलटण. 39 उतारूंची झुंबड. 40 पाठ्यपुस्तकांचा संच. 41 केसांचा झुपका पुंजका. 42 केसांची बट जट. 43 पिकत घातलेल्या आंब्यांची अडी. 44 काजूंची माशांची गाठण. 45 फुलांचा गुच्छ. 46 गाईगुरांचे खिल्लार. 47 मडक्यांची उतरंड. 48 गवताची पेंडी गंजी. 49 लाकडांची उसांची मोळी. 50 तारकांचा पुंजका. 51 विटांचा कलिंगडांचा ढीग. 52 दुर्वांची जुडी. 53 मुलांचा घोळका. 54 नाण्यांची चळत. 55 विमानांचा ताफा. 56 साधूंचा जथा.